पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी ढोकी रस्त्यावरून ट्रकमधून दीड लाखांची रोख रक्कम चोरी गेल्याची तक्रार ढोकी पोलीस स्थानकात फिर्यादीने दिली होती. त्याच्या तक्रारीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन फिर्यादी सीताराम जेरबंडे याची सखोल चौकशी केली असता या घटनेबाबत पोलिसांना संशय आला. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता सुरुवातीला पोलिसांना त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, परंतु त्यात विश्वासात घेऊन विचारपूस केली असता पैसे हडपण्याचा बेत आखल्याचं त्यानं कबूल केलं. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून गुन्ह्यातील दीड लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत केली आहे. नमूद आरोपीस चोरीच्या मालासह ढोकी पोलिसांच्या ताब्यात दिले गेले आहे.